मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात सार्थक न्यूज.
सातपूर अंबड लिंक रोडवर रिलायबल सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलचे परमपूज्य गुरुमाऊली अण्णासाहेब मोरे यांच्या हस्ते उद्घाटन. सातपूर अंबड कामगार वसाहतीमध्ये रिलायबल सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलचे भव्य उद्घाटन परमपूज्य गुरुमाऊली अण्णासाहेब मोरे यांच्या शुभ हस्ते पार पडले. अंबड लिंक रोड, दत्त मंदिर चौक येथे उभारण्यात आलेले हे अत्याधुनिक व सुसज्ज हॉस्पिटल आता नाशिककरांच्या सेवेत दाखल झाले आहे. उद्घाटन प्रसंगी बोलताना परमपूज्य गुरुमाऊली मोरे म्हणाले की, हे हॉस्पिटल केवळ सातपूर अंबडच नव्हे तर संपूर्ण परिसरातील रुग्णांसाठी आशेचा किरण ठरेल. उत्तम आरोग्य सुविधा मिळाल्यास कामगार वसाहत आरोग्यदृष्ट्या सक्षम व सुदृढ राहील. रुग्णांसाठी रिलायबल सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये विविध सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. सुसज्ज ऑपरेशन थिएटर, अत्याधुनिक I C U, super deluxe व deluxe room, specialist consulting room, चोवीस तास आपत्कालीन सेवा, चोवीस तास पॅथॉलॉजी लॅब, फार्मसी, चोवीस तास एक्सरे व सोनोग्राफी सेवा देण्यात येणार आहेत. या उद्घाटन सोहळ्याप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून माजी नगरसेवक मधुकर शेठ जाधव, सामाजिक कार्यकर्ते निवृत्ती अण्णा इंगोले, लखन कुमावत, अशोक पारखे, संदीप तांबे यांच्यासह विविध मान्यवर उपस्थित होते. हॉस्पिटलचे director doctor Girish Borkar, doctor Mohan Pawar, doctor Yamunesh Pawar, doctor Madhusudan More, doctor Bhushan Gaikwad, doctor Aslam Shaikh, doctor Amol Nehe आणि नितीन उगले ही आपली तज्ज्ञ सेवा रुग्णांना देणार आहेत. समारोप प्रसंगी परमपूज्य गुरुमाऊली यांनी संचालक मंडळाला आशीर्वाद दिला, तर उपस्थित मान्यवरांनी हॉस्पिटलच्या पुढील कार्याला शुभेच्छा दिल्या. अत्यंत उत्साहात व शानदार पद्धतीने हा उद्घाटन समारंभ संपन्न झाला.
रिलायबल हॉस्पिटलचे सर्व सदस्य, डॉक्टर पवारांसह आज आजच्या शुभ मुहूर्तावर आपण आपला बहुमोल वेळ खर्ची घालून प्रभू रामचंद्रांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या या पुण्यनगरीत या वैभवात, या सुपर हॉस्पिटलची वैभवात वाढ होत आहे आणि या उद्यमनगरीमध्ये गरजूंना, व्याधीग्रस्त जनतेला एक सुटकेचा दिलासा देण्याचं काम आमच्या डॉक्टरांनी करण्याचं ठरवलेलं आहे. आमच्या धन्वंतरींचा त्यांना मोठा आशीर्वाद आहे आणि नाशिकसारख्या पुण्यनगरीत सर्वांना छोट्या मोठ्या कामांसाठी नेहमी मुंबईला जावं लागायचं, परंतु आमच्या ह्या डॉक्टर टीमनं सर्वसामान्यांना मुंबई जाण्याचं आणि अनाठाई होणारा खर्च तो टाळण्यासाठी प्रचंड मेहनतीनं त्यांनी गेल्या काही महिन्यामध्ये हे हॉस्पिटल जनतेच्या सोयीसाठी, सुविधेसाठी, आरोग्यासाठी त्यांनी खूप मेहनत घेऊन उभं केलेलं आहे. आणि खात्री आहे नाशिककर त्यांना निश्चितपणे भरभरून साथ देतील आणि दाद देतील. हे सर्व होत असताना अध्यात्मातल्या व्यक्तींना डॉक्टर आणि गॅरेजवाले आहेत त्यांना आशीर्वाद देता येत नाही. त्याचं कारणही असं आहे, डॉक्टरांना जर आशीर्वाद दिला तर खूप लोक आजारी पडतील आणि त्या हॉस्पिटलमध्ये उभं राहायला जागा राहणार नाही. पण डॉक्टरांना असा आशीर्वाद धन्वंतरींचा, स्वामींचा आहे की हात लावल्याबरोबर तो रुग्ण लवकरात लवकर बरा होईल आणि तो त्याच्या घरी जाईल. असा आशीर्वाद मात्र त्यांना सदैव आहे, यात अजिबात दुमत नाही. म्हणून त्यांच्या हाताला यश लाभो, रुग्णांची सेवा घडो, या देशात तमाम दुःखित पीडितांची सेवा करण्याची संधी मिळो. ही प्रभू रामचंद्रांची नगरी आहे. या नगरीचं नाव जगात, देशाच्या, जगाच्या पाठीवर आहे. म्हणून त्या नगरीत आपणाला काम करण्याची एक खूप चांगली संधी चालून आलेली आहे आणि खात्री आहे की या संधीचं आमचे डॉक्टर लोक नक्कीच सोनं करतील.
कन्सल्टंट ऑर्थोपेडिक आणि जॉईंट रिप्लेसमेंट सर्जन. मी प्रथमतः गुरुमाऊलींचा धन्यवाद देतो की त्यांनी इथं येऊन आम्हाला जो आशीर्वाद दिलाय, आमची सुरुवात एक चांगली केलेली आहे. आणि नंतर तुमच्या सगळ्यांचे धन्यवाद, तुम्ही हॉस्पिटल बघितलं, चांगला आशीर्वाद दिला. अ, पूर्ण अद्ययावत अद्ययावत असा हॉस्पिटल आम्ही तुमच्या समोर उभारलेला आहे. ज्या पेशंटसाठी ज्या काही गोष्टी लागतील त्या सगळ्या अद्ययावत स्वरूपात या एरियात ज्या पहिले उपलब्ध नव्हत्या त्या आम्ही उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यासाठी अ, आम्हाला तुमचा आशीर्वाद हवा आहे आणि तुम्ही आल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
आहे.
गेले दोन ते तीन महिने रिलायबल सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल उभं करण्यासाठी आम्ही सर्व टीमने मेहनत घेतली होती. आज गुरु माऊलींच्या हस्ते हॉस्पिटलचं उद्घाटन झालं आणि उद्घाटनासाठी आपण सर्व जण उपस्थित राहिलात. उपस्थित असलेले सर्व मान्यवर, सर्वांचे मनापासून आभार मानतो. माऊलींच्या कृपाआशीर्वादाने आणि आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने पुढील वाटचालीस आपण सर्वांच्या उपस्थितीमध्ये धन्यवाद मानतो सर्वांचे.
मी डॉक्टर भूषण गायकवाड. आमच्या ज्या हॉस्पिटलची ओपनिंगचं जे डेट होती ती सत्तावीस अठ्ठावीस ही आम्ही ठरवली, पण नंतर कळालं की पावसाचा खूप काही जोर वाढत चालला आहे. पूर्ण महाराष्ट्रात खूप ठिकाणी पूर आलेला आहे, खूप लोकांचे जनावरं वाहून गेले किंवा शेतकऱ्यांचं सुद्धा देखील नुकसान झाले. आत्ताच चर्चा झाली माऊलींची. माऊली बोलले, मी आज दिवसभर याच गोष्टीचं नियोजन करत होतो किंवा याच गोष्टीचं जपतप चालू होता की महाराष्ट्रावरचं संकट हे दूर जावं व माझ्या शेतकरी बांधवांना याच्यापासून दिलासा मिळावा. आणि आज मला तो साक्षात्कार झाला स्वामींच्या कृपेने, माऊलींच्या आशीर्वादाने. धन्यवाद.
मधुसूदन मोरे. ॲक्च्युली ज्या दिवसाची आम्ही सर्वजण वाट बघत होतो किंवा मागच्या अ, साधारणतः एक दीड महिन्यापासून आपण सगळं अ, जणांना कळवलं होतं की रिलायबल हॉस्पिटल येत आहे, रिलायबल हॉस्पिटल येत आहे आणि आज याची डो याची देही याची डोळा म्हणजे अण्णांच्या अ, आशीर्वादाने अ, आम्ही आजपासून लोकार्पण तुम्हा सगळ्यांसमोर आम्ही आमचं हॉस्पिटल ओपन करत आहोत. धन्यवाद. Thank you.
Reliable super speciality हॉस्पिटलचे उद्घाटन गुरुमाऊली परमपूज्य गुरुमाऊली यांच्या हस्ते झाले. याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.